मित्रांनो, राम हा आपुलकीचा विषय आहे, राम हा जिव्हाळ्याचा विषय आहे, राम हा आपलेपणाचा विषय आहे. राम विषय केवळ भारतापुरता मर्यादित नसून राम हा जागतिक विषय आहे. जगामधील सर्वात लोकप्रिय कॅरेक्टर, लोकप्रिय व्यक्तिमत्व कोण असेल तर ते आहेत प्रभू रामचंद्र. अनेक भाषामध्ये, लक्षात ठेवा, अनेक भाषामध्ये, अनेक प्रदेशामध्ये, अनेक देशामध्ये रामायणाच्या, रामाच्या वेगवेगळ्या कथा आहेत. अगदी बौद्ध रामायणामध्ये दशरथ जातकामध्ये असलेला दुःखावर मात करणारा राम हा एकदम संयत व्यक्तिमत्व आणि आदरणीय आहे. सध्याच्या वाल्मिक रामायणामध्ये आढळणारी रामाने केलेल्या सीता त्यागाची, लक्षात ठेवा, प्रभू रामचंद्राने जो सीतेचा त्याग केला किंवा शंभुकाची जी हत्या केली हे वर्णन नंतर घुसाडण्यात आलेलं आहे. रामायणाची सर्वात जुनी प्रत सापडलेली आहे सहाव्या सातव्या शतकातली. त्या प्रतीमध्ये हा भाग नाही, लक्षात ठेवा, तो भाग नंतर घुसाडण्यात आलेला आहे, प्रक्षिप्त आहे. म्हणजे प्रभू रामचंद्राने सीतामातेचा त्याग केलेला नाही, ना शंभुकाची हत्या केलेली आहे आणि त्यामुळे त्या घटनेला रामाला जबाबदार ठरवणं कितपत योग्य आहे तर अत्यंत चुकीचं आहे. ज्या पद्धतीने छत्रपती संभाजी महाराजांची बदनामी करण्यात आली लिखाणाच्या द्वारे, त्याच पद्धतीने प्रभू रामचंद्राची सुद्धा बदनामी करण्यात आली हेच यावरून दिसतं. तर प्रभू रामचंद्राविषयी तुम्हाला काही अत्यंत महत्त्वाच्या तुम्हाला घटना सांगणार आहे. त्याच्या अगोदर लक्षात ठेवा, रामाने केलेल्या त्यांच्या वडिलांचं आज्ञेचं पालन, रामाचं मातृप्रेम, राजसत्तेसाठी भावाबरोबर संघर्ष करण्याऐवजी सत्तेचा त्याग करून वनवास पत्करण्याचा निर्णय, रामाला उत्तम बोरेच द्यावीत या भावनेने भिल्ल शबरीने चाखून दिलेली बोरे खाण्याचा रामाचा उमदेपणा, आदिवासी निषाद राजाबरोबरची रामाची जिव्हाळ्याची मैत्री, वानर मानला गेलेल्या सर्वसामान्य लोकांबरोबरचा त्यांचा प्रेमभाव, स्नेहभाव, विषमतावादी व्यवस्थेचा समर्थक असलेल्या मातृघातकी परशुरामाचा त्याने केलेला पूर्ण पाडाव. लक्षात ठेवा, परशुराम हा विषमतावादाचं प्रतीक आहे. त्याने स्वतःच्या मातेची हत्या केलेली आहे. त्या परशुरामाचा पूर्णपणे पाडाव करण्याचा, त्याचा पराभव करण्याचं काम प्रभू रामचंद्राने केलेलं आहे. लक्षात ठेवा, त्या काळामध्ये पुरुषांनी आणि विशेष करून राजांनी अनेक पत्नी केल्याचे अनेक उदाहरणं आहेत, लक्षात ठेवा. परंतु त्या काळामध्ये सुद्धा एक पत्नी व्रत आणि प्रभू रामचंद्राचं प्रजाप्रेम आदरणीय आहे, अनुकरणीय आहे. आता काही ज्या इतर कथा लिहिलेल्या आहेत, काही बदनामी करणारी वाक्य आहेत, हे नंतर त्या लेखकाची कल्पकता आहे. आताच्या काळामध्ये अगदी शिवचरित्रामध्ये, संभाजी महाराजांच्या चरित्रामध्ये किंवा इतिहासामध्ये हे लोक कशा पद्धतीने लिखाण करताना बदनामी करतात, अगदी तो भाग आहे. या दृष्टिकोनातून आपण रामाकडे पाहिलं पाहिजे. भारताच्या समाजाच्या दृष्टीने सुद्धा रामाचं चरित्र एका खास कारणाने अत्यंत आदर्श आणि मार्गदर्शक आहे. आपल्या समाजामध्ये असंख्य कुटुंबातून आपण बघतो भाऊबंदकीतून किती वाद होतात. जमिनीसाठी, घरासाठी, प्रॉपर्टीसाठी, सत्तेसाठी किती वाद होतात घरामध्ये. आणि त्यातही शेतीशी संबंधी शेतीशी संबंधी अगदी छोट्या मोठ्या गोष्टीसाठी, तुकड्यांसाठी, काकरीसाठी बांधावरून विपर्यास इतक्या इतक्या पद्धतीची भांडणं होतात, अगदी खुनाच्या घटना सुद्धा घडतात. आणि अशा वेळी लक्षात ठेवा, अशा वेळी राजघराण्याच्या परंपरेनुसार प्रभू रामचंद्राला राजा होण्याचा अधिकार होता. जर जरी प्रभू रामचंद्राला वनवासामध्ये जाण्याचा आदेश आलेला असला तरी तो आदेश धुडकावून सत्ता काबीज करण्याची क्षमता प्रभू रामचंद्रामध्ये होती. तरी सुद्धा लक्षात ठेवा, तरी सुद्धा रामाने वनवासामध्ये जाण्याचा निर्णय घेतला, सत्तेचा मोहत्याग केला, संपत्तीचा मोहत्याग केला. लक्षात ठेवा, ही खूप मोठी घटना आहे. आणि राजा भरत सुद्धा तितकंच प्रेम प्रभू रामचंद्रावर करतात, लक्ष्मण सुद्धा तितकंच प्रेम प्रभू रामचंद्रावर करतात. म्हणजे इथं सख्खे भाऊ तर सोडा, सावत्र भाऊ असताना सुद्धा एकमेकावर संपत्तीवरून, पदावरून, सत्तेवरून कसलाही वाद नाही. आणि प्रभू रामचंद्र वनवासात जातात तर लक्ष्मणाला तर वनवासामध्ये जाण्याचा आदेश नव्हता, तरी सुद्धा लक्ष्मण स्वतःहून वनवासामध्ये जातात. म्हणजे आपण आपल्या जीवनामध्ये भाऊ भाऊ म्हणून, सख्खे भाऊ, चुलत भाऊ हे आणि या सर्वांनी जर हे चरित्र जर अनुकरणीय केलं तर आपल्यामध्ये असणारे जे वाद आहेत सत्तेविषयी, संपत्तीविषयी, जमिनीविषयी, हे सगळे वाद आपापसामध्ये बसून मिटवून मिटू शकतात. हे प्रभू रामचंद्राच्या चरित्रातून आपल्याला कळायला हवं.
मित्रांनो, रामाचे चरित्र पाहताना शबरीने दिलेले बोरे खाण्याचा प्रसंग आवर्जून ध्यानामध्ये घेतला पाहिजे. समाजाच्या सामान्य स्तरातील स्त्रीने अत्यंत आत्मीयतेने दिलेली बोरे प्रभू रामचंद्रांनी खाल्ली, एवढी गोष्ट देखील अत्यंत महत्वाची आहे. आता ती उष्टी बोरे खाणं ही घटना रामाच्या व्यक्तिमत्वाला अधिक उदात्त बनवते. बोरांच्या उष्टेपणाला तुम्ही महत्व देऊ नका, लक्षात ठेवा. बोरे कृती, त्याच्या पाठीमागची कृती पहा. काही जण म्हणतात रामाने उष्टी बोरे खाल्ले असतील का? हो, त्याच्या मागची उदात्त भावना लक्षात ठेवा, त्याच्या मागचं प्रेम लक्षात ठेवा, त्याच्या मागचा हेतू लक्षात ठेवा. रामाला जी बोरं द्यायची होती ती आंबट असता कामा नये, म्हणून ती आधी चाखून पाहायची आणि जी आंबट बोर आहे ती बाजूला ठेवायची. या भावनेने शबरीने बोर चाखून पाहिलं आणि आपल्या या कृतीमुळे रामाला दिली जाणारी बोरे उष्टी आहेत, लक्षात ठेवा. हे तिच्या भोळ्या मनाला समजलं नाही. तिने फक्त तिच्या डोळ्यासमोर फक्त काय दिसत होता? राम दिसत होता. राम म्हणजे रामाने, लक्षात ठेवा, रामाने सुद्धा उष्टेपणाकडे न पाहता तिच्या निष्पाप भावनेची कदर केली. भाव, देव काय पाहतो? भाव पाहतो. काही न लगे एक भावाची कारण, तुकाराम महाराज म्हणतात काहीच लागत नाही, फक्त भाव लागतो आणि तो भाव पाहण्याचं काम प्रभू रामचंद्रांनी केलेलं आहे. मित्रांनो, सीतेचं चरित्र सुद्धा तसंच आहे. सीतामाता सुद्धा वनामध्ये जाण्याचा आदेश नसताना सुद्धा, लक्षात ठेवा, सीतामाता सुद्धा आवर्जून वनामध्ये जाते आणि वनवासातील अनेक प्रकारचे त्रास सहन करते. निष्ठा, शील, त्याग या गुणामुळे सीतामातेचं चरित्र महान महान बनलेलं आहे. राजा जनक हे सीतामातेचे वडील. जमीन नांगरत असताना सीतामाता सापडली अशी कथा आहे. या कथेचा लक्ष व्यंगार्थ लक्षात ठेवा. स्वतः जनक राजा प्रजाहित दक्ष राजा आणि उच्च कोटीचा तत्ववेत्ता, आणि तरी सुद्धा लक्षात ठेवा शेतकरी सुद्धा होता. हे या कथेतून सूचित करायचं आहे. म्हणजे कृषक कन्या, शेतकऱ्याची कन्या सीतामाता हे यातून सुचवायचं आहे. आपल्याला हा अर्थ समजला पाहिजे. आणि सीतामातेचा जो सीतेशी जो संबंध आहे तो यातून दिसतो आणि त्यामुळे समाजाबरोबर येथील कृषी व्यवस्थेशी, कृषक समाजाशी असणारं सीतेमातेचं नातं यातून उजळून येतं.
मित्रांनो, अनेक रामायण आहेत. जैन रामायण आहे, बौद्ध रामायण आहे, अगदी इंडोनेशियामध्ये मुस्लिम राष्ट्रामध्ये सुद्धा रामायण आहे, त्यांचा सुद्धा नायक राम आहे. लक्षात ठेवा, सगळ्या मुस्लिम राष्ट्राचा नाही, इंडोनेशियाचा विषय चाललेला आहे. आणि अनेक देशामध्ये अगदी चीनमध्ये सुद्धा रामायण आहे. आणि अशामध्ये लक्षात ठेवा, राम हा अत्यंत लोकोत्तर लोकप्रिय असं पात्र आहे, विषय आहे. आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा जो राम आहे, लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांचा राम हा कर्मकांडाला पर्याय आहे. कर्मकांड करण्याची गरज नाही. राम म्हणता वाट चाली, यज्ञ पाऊला पावली. कर्मकांडाला पर्याय देणारा राम आहे. राम म्हटल्यानंतर समतेचा राम आहे. सर्वाघटी राम देहादेही एक. राम म्हणता रामची होईजे, तुम्ही स्वतः राम बनू शकता. म्हणजे भेदाभेद संपवणारा राम आहे. जातीपात न मानणार आहे. तुम्ही जे प्रस्थापित जी वर्णव्यवस्था आहे, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, शूद्र, हे स्वतः सोडाच, परंतु हे जे जाती आहेत मराठा, ओबीसी, कायनू, वैनू, एस सी, एस टी, या या पलीकडेचा राम आहे, या पलीकडे राम आहे. अगदी तुकाराम महाराज म्हणतात, याती रूपे गुणे काय ते वानर तयाच्या विचारे वर्ते राम. लक्षात ठेवा, तुकाराम महाराज प्रश्न विचारतात त्या वानराची कोणती जात होती, परंतु रामाने त्यांच्यामधलं कार्य पाहिलं, शौर्य पाहिलं, त्यांचा भाव पाहिला, त्यांचं प्रेम पाहिलं आणि त्यांच्या विचारानुसार राम चालत होता. लक्षात ठेवा, ज्यांना ना रूप आहे, ना रंग आहे, ना जात आहे, ना पात आहे, किती किती उदात्त राम आहे, किती उदात्त संकल्पना आहे. आणि आज श्रीरामनवमी निमित्त आज आपल्या देशामध्ये राम हा राजकारणाचा विषय झालेला आहे. लक्षात ठेवा, राम हा राजकारणाचा विषय कदापिही असू शकत नाही. राजकारण वेगळं आणि धर्म वेगळा हे जर ठेवलं तरच आपण प्रगती पथाकडे जाऊ शकतो. ही मांडणी स्वतः भगतसिंह यांनी केलेली आहे. आता राम आणि जय श्रीराम यामध्ये फरक काय? काही जण विनाकारण हा फरक करण्याचा प्रयत्न करतात, मुद्दाम होऊन करण्याचा प्रयत्न करतात, ती त्यांची चूक आहे. राम आणि जय श्रीराम काहीच फरक नाही, लक्षात ठेवा. माझ्या दृष्टीने, वारकरी संप्रदायाच्या दृष्टीने राम आणि जय श्रीराम, आम्ही रामही म्हणतो, राम रामही म्हणतो आणि जय श्रीराम सुद्धा म्हणतो, याच्यामध्ये काही फरक नाही. रामामध्ये फरक करता येणार नाही. परंतु ज्या भावनेने काही लोक ज्या भावनेने काही लोक रामाचा वापर धार्मिक द्वेष पसरवण्यासाठी करतात. त्यामुळे जय श्रीराम हा शब्द काही लोक बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. मुद्दामहून मस्जिद समोर डीजे वाजवणं, हे करणं, ते करणं. अरे राम हा प्रेमाचं प्रतीक आहे, आपलेपणाचं प्रतीक आहे, सर्वांना आपलंसं करणारं प्रतीक आहे. राम रहीम एक आहे हे रामाचं खरं स्वरूप आहे. परंतु हे स्वरूप काही लोक विसरलेली आहेत. लक्षात ठेवा, राम हा आपलेपणाचं प्रतीक आहे. एकदा माऊली ज्ञानोबारायांनी सांगितलं की सर्वाघटी राम, सर्वाघटी राम म्हटल्यानंतर जेवढे काही सजीव आहेत, पशु पक्षी मानव, कोणत्याही जातीचा कोणत्याही धर्माचा, प्रत्येकामध्ये राम आहे आणि त्या रामाची आपल्याला ओळख झाली पाहिजे आणि ती ओळख करून देणं हा या व्हिडिओचा उद्देश होता. आणि काही जे पुरोगामी लोक आहेत त्यांचा सुद्धा गैरसमज आहे की अरे राम आपला, ते म्हणतात काही अनेकाच्या पोस्ट येतात राम आपला, राम राम आपला आणि जय श्रीराम त्यांचा. असं असं रामामध्ये भेद करता येत नाही. लक्षात ठेवा, रामही आपला आणि जय श्रीराम सुद्धा आपला. आता त्यांचा जो उद्देश आहे त्यांचा उद्देश आपल्याला हाणून पाडता आला पाहिजे, त्यामध्ये आपण कमी पडत आहोत. कारण आज जी सत्ता आहे ती त्यांच्या बाजूने आहे, त्यांना हा धार्मिक द्वेष पसरवायचा आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा, संभाजी महाराजांचा वापर हे लोक धार्मिक द्वेष पसरवण्यासाठी करतात, अगदी त्याच पद्धतीने रामाचा वापर सुद्धा हे लोक धार्मिक द्वेष पसरवण्यासाठी करतात, स्वतःच्या सत्ता कारणासाठी करतात, स्वतःच्या पदासाठी करतात, स्वतःच्या खुर्चीसाठी करतात. ज्या रामाने कधी पदाचा मोह केला नाही, सत्तेचा मोह केला नाही, खुर्चीचा मोह केला नाही, तो राम यांच्या सत्तेचं खुर्चीचं प्रतीक बनलेलं आहे, त्याचं साधन बनलेलं आहे. आणि हे हाणून पाडण्यामध्ये आपण कमी पडलेलो आहोत. आपला राम हा सर्वांचा आहे, लोकांचा आहे, सर्वसामान्यांचा आहे, प्रेमाचा आहे, कर्मकांडाला पर्याय देणार आहे, समतावादी राम आहे. आपला राम हा विषमता नष्ट करणार आहे, आपला राम हा जाती अंत करणार आहे, लक्षात ठेवा. आणि त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. सर्वांनी लाईक करा, सबस्क्राईब करा, सर्वांना हा व्हिडिओ शेअर करा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.